नमस्कार मित्रांनो, आज 26 june दुपारचे 12 वाजत आहे. आता लगेच दुपारी आणि दुपारनंतर महाराष्ट्राच्या काही जिल्ह्यांमध्ये पाऊस वाढणार आहे. सकाळच्या अपडेटमध्ये देखील मित्रांनो काहीसा बदल झालेला आहे, तो बदल आपण या अपडेटमध्ये बघणारच आहोत. सध्याच्या स्थितीला आपण स्क्रीनवर बघू शकता, मुंबईच्या आसपासच्या भागामध्ये मुख्यत्वे करून अरबी समुद्रामध्ये मुंबईलगत हवेचे कमी दाबाचे क्षेत्र सक्रिय बघायला मिळत आहे. त्यामुळे राज्यात काही भागांमध्ये आता लगेच दुपारनंतर तर काही ठिकाणी संध्याकाळपर्यंत जोरदार पावसाचा अंदाज आहे. तसेच नाशिकचा उत्तरी परिसर, विदर्भाचा उत्तरी भाग, त्याचबरोबर इकडं आंध्र प्रदेशपर्यंत एक हवेचे कमी दाबाचे क्षेत्र उत्तर प्रदेश, गुजरातपर्यंत सक्रिय आहे. याच्या प्रभावामुळे देखील राज्याच्या काही परिसरामध्ये पावसाचा जोर आहे तो वाढण्याची शक्यता आहे. काही जिल्ह्यांमध्ये रात्री मध्यरात्रीपर्यंत जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. आता लगेच दुपारी आणि दुपारनंतर मुंबईलगतच्या भागामध्ये बऱ्याच ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. दक्षिण कोकणामध्ये राजापूर, सावंतवाडी तसेच इकडं रत्नागिरी बऱ्याच ठिकाणी मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल. गोरेगाव आसपासचा परिसर तसेच मुंबई, कल्याण, डोंबिवली, इकडं पालघर, वाडा या परिसरामध्ये भाग बदलत मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस बघायला मिळत आहे. हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस बहुतांश भागामध्ये सर्वदूर असे पावसाला पोषक वातावरण बघायला मिळत आहे. तर दुपारनंतर मुख्यत्वे करून संध्याकाळपर्यंत ठिकठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. हेच वातावरण रात्रीपर्यंत मित्रांनो पूर्वेकडे सरकणार आहे, त्यामुळे इतर जिल्ह्यांमध्ये देखील पाऊस वाढण्याची शक्यता आहे. नाशिकच्या पश्चिम पट्ट्यामध्ये दुपारनंतर बऱ्याच ठिकाणी हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस बघायला मिळेल. त्यामध्ये त्र्यंबकेश्वर, इगतपुरी या परिसरामध्ये पावसाचा जोर जास्त राहील. पुणे विभागामध्ये पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर दुपारनंतर बहुतांश भागामध्ये पावसाला पोषक वातावरण निर्माण होताना बघायला मिळेल. भाग बदलत जोरदार पावसाची शक्यता आहे. हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस बहुतांश भागामध्ये पुणे विभागामध्ये राहण्याची शक्यता आहे. अहिल्यानगर आणि आसपासच्या परिसरामध्ये थोडंसं विखुरलेल्या स्वरूपात आता लगेच दुपारनंतर वातावरण आहे, परंतु संध्याकाळपर्यंत बऱ्याच ठिकाणी पावसाची हजेरी अहिल्यानगर आणि आसपासच्या परिसरामध्ये बघायला मिळेल. भाग बदलत मध्यम ते जोरदार तर हलका पाऊस आपल्याला बहुतांश भागामध्ये बघायला मिळेल. त्यामध्ये आपण स्क्रीनवर बघू शकता राहुरी, घोडेगाव, श्रीरामपूर, इकडं गंगापूर, वैजापूर, कोपरगाव, संगमनेर आसपासचा परिसर, शिर्डी वगैरे या भागांमध्ये बऱ्याच ठिकाणी मध्यम तर काही काही ठिकाणी जोरदार पाऊस बघायला मिळू शकतो. थोडंसं जोरदार पावसाचे जे वातावरण आहे ते विखुरलेल्या स्वरूपात आहे आणि हे वातावरण जे आहे हे भाग बदलत जोरदार पावसाची शक्यता आहे. हलका पाऊस बऱ्याच भागामध्ये राहण्याची शक्यता आहे. नाशिक आणि आसपासच्या परिसरामध्ये विखुरलेल्या स्वरूपात पावसाचे वातावरण आहे. हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस बघायला मिळेल. भाग बदलत जोरदार पावसाची शक्यता आहे. उत्तर महाराष्ट्रामध्ये देखील आज पावसाचा जोर बऱ्यापैकी राहील. त्यामध्ये नंदुरबार, धुळे, जळगाव विखुरलेल्या स्वरूपात पावसाचे वातावरण आहे. हलका ते मध्यम पाऊस होण्याची शक्यता. काही भागांमध्ये रात्रीपर्यंत जोरदार पाऊस आहे. काही भागांमध्ये दुपारनंतरच पावसाचा जोर वाढण्याची शक्यता आहे.
या व्यतिरिक्त मित्रांनो मराठवाड्यात श्री छत्रपती संभाजीनगर, जालना या भागांमध्ये विखुरलेल्या स्वरूपात पावसाचे वातावरण राहील. ठिकठिकाणी हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता. बीडच्या आसपासच्या परिसरात देखील हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस रात्रीपर्यंत बघायला मिळेल. ठिकठिकाणी पावसाची शक्यता. लातूर, नांदेड, धाराशिवमध्ये हलक्या मध्यम पावसाची शक्यता. ठिकठिकाणी पाऊस बघायला मिळेल. रात्रीपर्यंत काही भागामध्ये पावसाचा अंदाज आहे. सोलापूर जिल्ह्यामध्ये दुपारनंतर बऱ्याच ठिकाणी पावसाला पोषक वातावरण निर्माण होताना बघायला मिळेल. संध्याकाळपर्यंत मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज सोलापूर जिल्ह्यामध्ये देखील आहे. लातूर, धाराशिवमध्ये हलका ते मध्यम, तसेच हिंगोली, परभणी हा जो परिसर आहे या परिसरामध्ये रात्रीपर्यंत काही ठिकाणी पावसाचा जोर आहे तो वाढण्याची शक्यता. हे जे वातावरण आहे मित्रांनो हे रात्री मध्यरात्रीपर्यंत पूर्वेकडे सरकणार असल्यामुळे या भागांमध्ये रात्री मध्यरात्रीपर्यंत पाऊस वाढेल. मध्यरात्रीनंतर काही ठिकाणी मध्यम तर काही भागामध्ये जोरदार पाऊस बघायला मिळू शकतो. भाग बदलत या परिसरामध्ये देखील पावसाची शक्यता आहे. या व्यतिरिक्त मित्रांनो अमरावती भागामध्ये रात्रीपर्यंत पावसाचा जोर वाढेल. रात्रीपर्यंत ठिकठिकाणी पावसाची शक्यता आहे. थोडंसं विखुरलेल्या स्वरूपात वातावरण राहील. अमरावती, अकोला, बुलढाणा, वाशिम, यवतमाळ ठिकठिकाणी हलका ते मध्यम पाऊस होण्याची शक्यता. नागपूर विभागामध्ये दिवसभरात जरी पावसाचा जोर कमी असला तरी पण संध्याकाळी आणि रात्री तुरळक भागामध्ये हलका मध्यम पाऊस आपल्याला बघायला मिळेल. विखुरलेल्या स्वरूपात वातावरण आहे. ठिकठिकाणी पाऊस राहण्याची शक्यता. त्यामध्ये दक्षिण भागामध्ये चंद्रपूर आणि गडचिरोलीमध्ये बऱ्याच ठिकाणी हलका ते मध्यम पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो. उत्तरी परिसरामध्ये भंडारा, गोंदिया वगैरे या परिसरात विखुरलेल्या स्वरूपात वातावरण आहे. तुरळक भागामध्ये पावसाची शक्यता. ही होती मित्रांनो आत्ता लगेच दुपारची महत्त्वाची अपडेट. व्हिडिओ आवडल्यास लाईक नक्की करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.